सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं मी इथं मनापासून स्वागत करतो. आपल्याला माहीत आहे, काल प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांच्या सहीचं पत्र मला काल 6 वाजता मिळालं. आदरणीय साहेबांच्या आदेशाने त्यांनी मला हे पत्र पाठवलेलं आहे आणि परत एकदा मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. मी पूर्वी पण अध्यक्ष होतो, आपल्याला सगळ्याला माहीत आहे, परंतु मी विधानसभा लढवली, त्यानंतर मी राजीनामा दिला होता आणि सपाटे साहेबांना अध्यक्ष त्यावेळेस केलं होतं. परत एकदा या अडचणीच्या काळात, असं म्हणणार नाही मी अडचणीच्या काळात कमी वेळ मिळालेला आहे, परंतु निश्चितपणे जी कार्यकर्त्याची चांगली टीम आहे आणि आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारा हा आमचा जिल्हा आहे, आपला जिल्हा आहे Solapur शहर ग्रामीण, पवार साहेबांवर नितांत प्रेम करतो. मला फारसं काम करावं लागणार नाही, कारण हे जे जुने सहकारी आहेत आदरणीय साहेबांवर काम केलेले आणि तरुण पिढीला सोबत घेऊन नव्या जुन्याचा संगम साधून एक चांगल्या प्रकारचं काम करून येणाऱ्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त तरुण मुलं आणि उमेदवार निवडून आणण्याची माझी जबाबदारी राहील. नाही, मला जे दिसतंय अजून मी चिंतन मंथन काय केलेलं नाही, ते करू आम्ही. आम्ही शिबिर पण घेणार आहे, कारण बरेच दिवस झालं शिबिर घेतल्याशिवाय आम्हाला चिंतन मंथन करायची त्या हे आपण केलंच पाहिजे. परंतु आज मी मगा पण सांगितले ना, लोकाला आता सत्तेचा लाभ घ्यायची सवय लागलेली आहे राज्यकर्त्याला. फार दिवस विरोधकात बसायची क्षमता नवीन तरुण पिढीला होत नाही, असं मी 32-33 वर्षाच्या राजकारणात बघतोय की थांबायला तयार नाहीत लोक, सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. आणि त्यांचं काय चूक आहे असंही मी म्हणत नाही, कारण शेवटी प्रत्येकाच्या महत्त्वाकांक्षा आहेत आणि जिथं महत्त्वाकांक्षा पूर्ण होत नाही तो माणूस इकडं तिकडं जातो आणि तो माणूस गेल्यानंतर पक्षाला कमी जास्त प्रमाणात झटका बसतो, पण तो भरून तर काढला पाहिजे. शेवटी आम्ही एका आयडिओलॉजीवर, विचारधारेवर काम करणारे लोक आहेत, कारण आम्ही जे आहे पक्षात आहेत ते आदरणीय साहेबांच्या पुरोगामी धोरणावर त्यांनी जे काम करतात त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही एकत्र आलो. नाही, आदरणीय अजितदादा पवारसुद्धा पुरोगामी विचारसरणीवर काम करतात, परंतु त्यांनी जी साथ भारतीय जनता पक्षावर केली आघाडी, ती आमच्या पक्षाला मान्य आहे. नाही, असं काय नाही, सगळ्यालाच फटका बसणार आहे. हो का, शिवसेनेचे 2 भाग झालेले आहेत, राष्ट्रवादीचे 2 भाग झालेले आहेत. <laughs> आपण बघत असाल भारतीय जनता पक्षात सुद्धा इतकी गट आहेत, त्यामुळे त्यांचे 2 काय 4 भाग झालेले असतील, त्यामुळे फटका सगळ्यालाच बसणार आहे. काय आहे, आता अलीकडे आपण पाहतोय, ज्या दिवसापासून भारतीय जनता पक्षाचं सरकार राज्यात देशात आल्यापासून हे दुसऱ्या पक्षातली माणसं पळवण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. पूर्वी असं काय फारसं होत नव्हतं, परंतु अलीकडच्या काळात जे काही दबाव असेल, आमिष असतील, हे लोकांवर टाकून पक्षांतर घडवून घेतलं जातं आहे आणि आज मी असं म्हणणार नाही, परंतु सर्वच पक्षाला त्याची कीड लागलेली आहे आणि प्रत्येक पक्षातून इकडं तिकडं जाणाऱ्याची संख्यासुद्धा वाढती आहे. खरं तर हे लोकशाहीत अतिशय घातक आहे असं माझं मत आहे की आपण पक्ष बदलताना काहीतरी आपली तत्त्व असली पाहिजेत. आता मी जर काम करताना आमचे हे जे सहकारी आहेत हे सगळे जुने आमचे सहकारी आहेत, आदरणीय साहेबावर प्रेम करणारे. आम्ही शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीला मानणारे आमचं नेतृत्व आहे, त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही काम करतो आहे. निश्चितपणे येणाऱ्या आत्ता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून सांगतो की आयाराम गयाराम काही होत राहतील, परंतु इलेक्टिव्ह मेरिटची मुलं आणि उमेदवार आणि निष्ठावंत यांचा मेळ घालून आम्ही निश्चितपणे चांगले उमेदवार देण्याचा येणाऱ्या महानगरपालिकेत प्रयत्न करू. आदरणीय साहेबांच्या आदेशाने माझे अध्यक्ष होते आपले खरटमल साहेब, त्यांनी पक्षांतर केलं, त्यामुळं ती जागा रिक्त झाली होती, कोणाला तर जबाबदारी द्यायचीच होती. थोडा माझा अनुभव असल्यामुळं 2012ची निवडणूक माझ्या नेतृत्वात लढली होती, त्यामुळं परत साहेबांनी विश्वास दाखवलेला आहे, प्रयत्न करतो आहे. जॅकपॉट आणि लॉटरी म्हणता येणार नाही, कारण कमी वेळ मिळालेला आहे आणि ही पक्षांतर्गत गोष्ट आहे, सगळ्याला विश्वासात घेऊन मी निश्चितपणे चांगलं काम करेन. राजकीय महत्त्वाकांक्षा ज्याच्या त्याच्या वाढलेल्या आहेत आणि प्रत्येकजण मी मगा म्हणाल्याप्रमाणे प्रत्येकाला सत्तेतली पदं लागतात आणि त्यामुळं आज ती सत्तेतली पदं इथं नाही आहेत. आमच्याकडं पक्षात सध्या संघटनेत काम करावं लागणार आहे, कारण आम्ही विरोधी पक्षात आहोत. आम्हाला विरोधकात असल्यामुळं आम्हाला संघर्षाची भूमिका घ्यावी लागणार आहे. काही लोकांना संघर्ष करावा असं वाटत नसेल किंवा त्यांना सत्तेमध्ये राहण्याचा इंटरेस्ट असेल म्हणून त्यांनी पक्ष बदलला असा नाही, नाही असं काय त्या बैठकीत असा विषय काय झालेलाच नव्हता. तिथं असा विषय झाला होता की मागच्या वेळेस का आघाडी झाली नाही, आता का आघाडी झाली नाही हे गेलं ना 2017 नंतर आज 9 वर्ष झाले आता. आता आम्ही पुढं आलो आहोत. मागं कोण आम्ही चुका केल्यात का काँग्रेस पक्षाने चुका केल्यात हे महत्त्वाचं नाही. आज मगा मी म्हणाल्याप्रमाणे शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढं न्यायचा असेल तर आम्हाला एकत्रच यावं लागेल आणि आमचं भूमिका माझ्या पक्षाची निश्चितपणे सगळ्या भारतीय जनता पक्ष सोडून सगळ्याला एकत्र करून काम करण्याची आणि मतविभागणी होऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे, 1992पासून मी काम करतो आहे आणि मी संघटनेतच काम जास्त झालेलं आहे. मला म्हणजे कुठल्या सत्तेतलं पद म्हणजे चेष्टेचा विषय नाही, पण मी माझ्या आयुष्यात ऑनररी मॅजिस्ट्रेट पण झालेलो नाही.
आणि परंतु माझ्या सहीने मी 1000-2000 लोकांना ढोबळे सर असताना, पालकमंत्री असताना केलेलं आहे. पण संघटनेत मात्र मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष असेल, त्यानंतर एकत्रित युवक काँग्रेसचा अध्यक्ष, आधीचा उपाध्यक्ष, त्यानंतर राष्ट्रवादीची स्थापना झाल्यावर साहेबावर आल्यानंतर पक्षाचा 5-6 वर्ष अध्यक्ष होतो, विधानसभा लढवली. त्यामुळं पक्षात काम करून आणि संघटनेत काम करणं मला आवडतं आणि संघटनात्मक कामात मला निश्चितपणे यश मिळेल अशी मला खात्री आहे. त्यामुळे हे काटेरी मुकुट मला नाही वाटत. आदरणीय पवारसाहेबांच्या पक्षात सन्मानाचीच वागणूक मिळते, कारण काय, इथं कार्यकर्त्याचा पक्ष आहे. पक्षाची देश पातळीवर असेल, राज्य पातळीवर असेल, आपण पाहतोय आज भारतीय जनता पक्षाची एक वर जायचा एक आलेख आहे, पण आपण काँग्रेसचाही आलेख पाहिलेला आहे आणि तो खाली आलेला पण पाहिलेला आहे. त्यामुळं यश अपयश हे येत राहतं. त्यामुळं इथं मान सन्मान मिळतं आहे असं नाही. कार्य करताना, काम करताना पक्षात कुठल्याही संघटनेत सगळ्याला घेऊन जावं लागतं, त्यात ते थोडं कमी पडले असावे. तुम्हाला एक सांगू का, मी पक्षाकडे माझ्या पदाची मागणी केलेली नाही. मला पक्षाने आदेश दिला की तुम्हाला काम करायचं आहे आणि आदरणीय साहेब सांगतील ते आम्ही करतो. राहिली दुसरी आव्हाने म्हणताना, आव्हान हेच आहे की जे भारतीय जनता पक्षाने ह्या शहरात गेल्या 7-8 म्हणून ज्यावेळेस 5 वर्ष ते 17 ते 22 होते सत्तेत, आणि त्यानंतर प्रशासन लावलेलं आहे आणि प्रशासनसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे मुख्यमंत्र्याच्या इशाऱ्यावर काम करतं आहे. तर आपण 9 वर्ष त्यांचीच सत्ता भोगली आहे आणि आम्ही पाहिलेलं आहे की पाण्याचा प्रश्न असेल, बऱ्याच गोष्टीच्या आपण त्यांच्या पक्षातल्या 2 आमदाराचे भांडणं असतील, हा त्यांचा विषय आहे. परंतु त्याच्यामुळं महानगरपालिकेकडे त्यांचं टोटली दुर्लक्ष झालेलं आहे. ती घडी नीट बसावी आणि महापालिकेत चांगलं नवीन बॉडी यावी आणि ती चांगली काम करणारी बॉडी येण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू, तेच आमच्यासमोर आव्हान. काय हो, शेवटी चांगला इलेक्टिव्ह मेरिटचा उमेदवार बाहेर गेलेला असेल आमच्याकडून आणि तो परत येऊ इच्छित असेल, काय म्हणतात ना, वाट चुकलेला माणूस परत येऊ इच्छित असेल आणि त्याची इलेक्टिव्ह मेरिट जर असेल तर निश्चितपणे आम्ही त्याला पक्षात घेऊ. नाही नाही, MIM बरोबर करायची का काँग्रेसबरोबर करायची अजून आम्हाला त्याबद्दल स्पष्ट आदेश काही नाही आहेत, कारण आमची बैठकच झालेली नाही. बैठक होईल त्यावेळेस या विषयाचा सगळा उहापोह होईल आणि त्यानंतर पक्ष नेतृत्वाला आम्ही सगळेजण मिळून कळवू आणि त्यानंतर तो विषयाचा भाग आहे. आणि सगळ्याला पत्रकाराला मधूनच एक गोष्ट सांगतो की माझ्या मुलाचं 16 तारखेला लग्न आहे, पत्रिका आपल्याला मिळालं असेल, आणि 16 तारखेला संध्याकाळी 6:30ला लग्न आहे, तर आपण सगळ्यांनी यावं. आणि एक 4-5 दिवस मी थोडं माझ्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत असेल, त्यानंतर ह्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन साहेबांशी चर्चा करून, प्रांताध्यक्षाशी चर्चा करून, धैर्यशील मोहिते पाटील साहेब असतील, आमचे नेते विजयदादा असतील, जिल्ह्यातल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही निश्चितपणे तुम्ही म्हणता तसं कुणाशी आघाडी करावी करू नये किंवा असे स्पष्ट आदेश घेऊन आम्ही बोलणी करू. प्रथमेश कोठेने अजून काय भूमिका आपली स्पष्ट केलेली नाही, दिसत नाहीत म्हणजे त्यांनी भूमिका अजून स्पष्ट केलेली दिसत नाही. परंतु मी त्यांच्याशी आता चर्चा करणार आहे. माझ्या 16 तारीख झालं ना, मी त्यांच्या घरी जाणार आहे आणि विचारणार आहे, कारण महेश कोठे आमच्या पक्षाकडून उमेदवार म्हणून लढलेले आहेत. आता त्यांच्या कुटुंबियावर तो आघात झालेला आहे आणि त्या आघातात आम्ही पण सहभागी झालेलो आहेत आणि त्यांच्या कुटुंबाला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. जोपर्यंत आमच्या पक्षात ते आहेत आम्ही त्यांच्याशी जाऊन चर्चा करू आणि त्यांना मेन स्ट्रीममध्ये आणू, मूळ प्रवाहात आणायचा प्रयत्न करू.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.